हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आता आम्ही सगळे चाललेलो आहोत pedrewadi, aajra तालुक्यामध्येच गाव येतं. तर तिकडे आमचे पाहुणे आहेत आणि ते खूप फोर्स करून आम्हाला बोलवत होते. त्यांची यात्रा झाली तेव्हा आम्ही गेलो नाहीत आणि मी पण लग्नाच्या आधी त्या गावी गेले होते, त्यामुळे मला पण म्हणाले तू आहेस तोपर्यंत ये. आणि म्हणून मग अजित, आई, मी, सानिका, अवनीश आणि माझा मुलगा आम्ही इतकेजण जात होतो. पप्पा काय आले नाही. तर चला ब्लॉगला सुरुवात करू, बघू हा ब्लॉग कसा होतो, तुम्हाला पण दाखवते. आणि जाताना मी आणि सानिकाने स्कूटी घेतली. आई आणि अजित म्हणत होता की नको बसनेच तुम्ही जा, घेऊ नका. पण म्हटलं जोपर्यंत बाहेर पडणार नाही तोपर्यंत धाडच येणार नाही. आणि जाताना मग सानिकाने डबल सीट घेतली आणि घरी येताना मी डबल सीट घेऊन आले. तसंच धाडस केलं, थोडी थोडी भीती वाटत होती, पण म्हटलं जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत मग ती डेअरिंग येणार नाही. सो ह्यावेळेस मन घट्ट करून आम्ही दोघीजण स्कूटी घेऊन गेलो.
छान आहे बघ.
मस्त वाटायले. चंदगडला जाताना एक असं आहे सगळं चंदगडला.
आ जंगल आहे पूर्ण. ही शेतीच असेल मला वाटते.
होय, काजू.
काजूच्या.
चावतंय ते आपला बुजरा नाही.
ये जातोस काय? वळीत नाही काय करीत
चावत नाही ना वे.
ये समोर.
चला चल
ते जगू बिस्किट काय बी घालतोय नाही.
ये, आपण पाठीमागे जाऊया. ये ये बघूया आतमध्ये पिलू ये.
बसा बोला. पाणी घालायचं
हा हे असं आहे गेले.
हाय तसंच हाय घर खरं मला आठवतंय की.
मला आता एवढं आठवत नाही
मावशी,
होय.
जुन्यातलं. किचन बनवलंय काय?
हं.
साधा बनवलाय.
पहिला चूल होती ना.
हे काय हाय हो?
चूल आहे की परड्याकड. त्या राणी सोपा बांधल्यास नाही याय नाही राणी तू सोपा बांधल्या नाही याय.
हा देवळ्या
आ?
पहिल्यातल्या देवळ्या.
आजीचा बी फोटो आहे.
राजू आजी.
राणी इथं आज जेवण करता चुलीवर तवा आलेली तू आणि ह्यो सोपा नव्हता.
हा होय तेच म्हंटल मी, चूल होती.
हे नव्हतं का नाही धोंडोई?
चूल हे नव्हतं.
होय, हे आता आता 5-6 वर्ष झाली ते भाकरी घालायच्या
हे आत्ता केलंय वाटतं.
हा हा हा
चूल पेटवून तिकडे घालतावाय. हे संडास बाथरूम केलंय बघ.
त्या साईडला नव्हे.
हे संडास
हा हा हा
धोंडोई तिकडे काय ते
आणि हे बाथरूम आता केलंय हे, तरी
हा.
धोंडोई नदी आणि आड आहे
बी लॉकडाऊनच्या आधी केलंय.
अगं हे आहे, भाव आहे, विहीर आहे
वाटतं. किती छान आहे.
भाव आहे.
तिकडे.
मस्तच आहे.
हे छान आहे पाठीमागे.
वारं पण किती छान यायला लागले.
आंब्याचं आहे काय, काय पेरूच आहे काय ग?
बाई,
किती छान आहे बघ पाठीमागे निसर्गरम्य वातावरण. इकडची गावं छान आहेत ग. त्या विहिरीला मी गेलेली आहे, त्या विहिरीला.
जायला रस्ता नाही का?
होय, या साईडने पाणी वगैरे आणायला असं हे माहिती.
त्या विहिरीला.
घर आधी आता म्हणजे थोडंफार चेंज झालंय, बरंच चेंज झालंय खरं, थोडंफार नाही.
बघ बघ.
हा? अरे माती आहे ती, कपडे सगळे घाण करू नको. शेतात काय मातीत कुणाचं आहे काय माहित हे. हा,
मातीचं शेत बनवले.
मातीचं शेत बनवलंय. चल आतमध्ये.
आता मी फोन हातात घालतो.
काय आहे का नाही म्हणून.
काय करायचं, 5:30च्या गाडीला तुम्ही येवा आणि अजित आणि हे धार काढून येतोय.
रोज भाकरी करताय चुलीवर?
आता जत्रा न करायच नाही, गॅसवरच चालू आहे.
गॅसवरच?
इथंच गॅस ठेवून कलत तिकडं आत गॅस नेलंय.
हा,
आणि हे मॅट हातरच पिंटू मामान लई सिस्टीम केली.
<laughs> सगळं करून घेतलं.
हे फिटिंग या फिटिंग या काय काय जत्राला जत्राला बाकड्याला बाटल्या ठेवलेल्या लोकांनी.
तुमची शाळा सुट्टी असेल आज? शाळा सुट्टी असेल.
आता दुकान आहे कुठं उघडं?
काय खादी खायला नको बस बघ.
<laughs> देवळ्या पहिल्यातल्या
आणि सिंधू तर कुठं आली आता 5-6 वर्ष, 24 वर्ष होत्या त्याला.
मस्त आहे घराला.
सारवाय लागत असेल.
हे जिमीन नव
लहान मुलं आहेत ना, असंच बघतोय.
नव हे सारवाय लागत असेल.
हे सारवायले की ते सगळं सारवायचं आहे.
आतमधलं पण सारवायचं आहे काय?
हा, शेडू आणून सारवाय लागत असेल.
ह्यो ते ते सगळं सारवायचंच आहे. शिवडू आणून सारलं
शेडूचा वास लय भारी येतोय.
जगून सारवले की
होय, खरंच काय
जगून सारले.
सगळं सारवलं.
सगळं सारवलं?
खालचं काय शेणानं.
म्हणून
पोरं काय करायला बघ.
आहेत पाठीमागं.
मी एकटा खूप.
सकाळी आलेली 11 वाजायला. गल्ली आहे तशी आहे नाही धोंडोई
किती का डांबरीवड झालाय की.
म्हणजे हे घरं बिरं सगळी तशीच आहेत ग.
हाय ते आहेतच की घर पहिले आहे ते आहेतच की.
होय, रोड फक्त झाला तशी.
तू कवा लग्नाच्या आधी आलेली.
होय, लग्नाच्या आधी.
परड्याकडे लई भारी वाटतंय.
हो ग,
लई गार वारं मारायला तिकडं.
मस्त.
परड्यावर वाटतंय होय.
शिपूरचा चंद्रा ना आला तिथं आतरून टाकले.
हा होय नी.
पिल्लू ये इकडे,
तू त्या घरात येत नाही, इथंच बसतोय. इथं हे वर आहे, हे इथं मग.
बसा इथे.
ह्याच गल्लीमध्ये त्यांचं दुसरं एक घर आहे, ते सुद्धा त्यांनी रिनोव्हेट केलं होतं. तर ते सुद्धा आम्ही पाहायला आता चाललो होतो.
सोना आहे का?
हम्म?
सोना आहे.
आई फणस बघ, फणस बघ. दारात,
किल्ली बसली.
दारात फणस आणि झाड. चिक्कू, चिक्कू आहेत ते. नारळीची घरं छान आहेत ने. आता यात्रेला सगळी कलरफुल घरं झालेत.
ते कलर कसला?
मला वाटतं जवळजवळ 14-15 वर्ष झाली असतील मला या गावी येऊन. आणि 11वी I think काहीतरी जितकं मला आठवतं आहे, 11वीचा एक्झाम दिली होती आणि तेव्हा मी आले होते. आणि तेव्हा जशी ह्या गल्ल्या मी बघितलेल्या, जशी घरं बघितलेली, अगदी तशीच आहेत. आणि इतक्या वर्षानंतर ते सगळं पाहत होते, त्यामुळे खूप छान वाटत होतं मला.
आहे वाटतं.
या.
दगडाचं आहे, कसलं आहे?
नाही, रांगोळीचा
काय घ्यावं?
हा,
आहे. किती छान आहे बघा हे.
पहिल्यातलं आहे. संत गजानन महाराज.
बनवल्या पाहिजे.
ए तुमचं नाही, नाही हे तुमचं नाही कॉलेज.
दाखवणार आहे. पाळणा हे पाळणा का नाही, गावचं पोर हे करायला म्हणून काढून टाकलं.
इथे
सगळी पोरं हाय तर पाळणा.
हे देवघर होतं नव्हे पहिला?
देवाची हो, आता बी देवाचं घरच आहे की.
देवाचंच आहे.
हा.
हा.
इतक्या वर्षांनीसुद्धा जशी घरं आहेत तशीच आहेत. म्हणजे हा सोयीनुसार थोडेफार चेंजेस जे होत गेलेले आहेत. पण मला ना गावी अशी घरं खूप आवडतात.
जग्गू, जग्गू माझ्या पोराला सोड. जग्ग्या ब्लॉग मध्ये आहेस तू.
हे बघ, हे बघ, तुझ्या लेकराला मी घेऊन आला.
जग्गू हे बघ. हा,
काय ते ला.
जग्गूने पोलीस काका म्हणून भीती घातले. विहानला वाटायला लागले मला पोलीसच आहे जग्गू आणि मला पळवून नेतोय.
बोले तो आपण है.
ह्याला एका बुक्कीत मी अशी, एका बुक्कीमध्ये मी अशी वाकून टाकेन पोलीस काकाला. या
हे बघ, तुला आणि तुझ्या मम्मीला काय
आमचा जग्गू दादा दोन वेळा आत्याळमध्ये आला, खरं व्हिडिओ केला नाही.
या.
जरा लगेच आता हे करून बसू नकोसा, होईल तेवढं करायचं तिकडं.
म्हटलं आज स्पेशल स्क्रीनिंग विथ जग्गू दादा.
My home.
हा विहान, तो पोलीस नाही आहे रे, मामा आहे.
My drawing.
बघू तू केलायस?
Yes.
बघू थांब, जग्गू मामाचं ड्रॉइंग हे आहे काय रे ते?
काय
पांडा.
पांडा छान केलास की,
पांडा हे घे.
किती छान वाटायला लागले.
मला तर करायचे आहे पण
अरे हे पूर्ण रिकामी तर राहतच नाही ना वे.
होय, पहिला होतं पण आता सगळे हे झाले.
पिलू चल तिकडे. आता तुम्ही सगळे तिकडेच असताय ना वे? वगैरे आहे सगळं. इथे पहिला म्हशी होत्या ना वे, आठवतंय मला.
होय.
हे छान केलंय हा. हे तुमचंच आहे काय?
हम्म.
बंब.
जरा उचलून घ्यायचं.
उचलायचं आहे, याच आहे तो उचलाय.
लाकडं घालायची.
मिस्त्री याचा.
काय ते कोण दिलं?
एक 7-8 इथे असं.
कोणी दिलं ते?
ते जा तू घेऊन टोक नाही.
काय कुठनं घेऊ, कुठनं घेऊन आल्या?
आलो बाजारात आणून ठेवले पेरायसाठी विकत आणले.
कोणी मला म्हणतोय मम्मा हे घे.
टेबलावर उचलून आणल्या नाही ना.
त्यानंतर जग्गू म्हणाला चला तुम्हाला इथलं एक मंदिर दाखवतो. म्हणजे आत आहे पूर्ण गावाच्या आतमध्ये, नेमकं काय म्हणायचं त्याला माहीत नाही, पण असं पूर्ण असं डोंगर किंवा जंगल टाईप आहे आणि तिथे ते काळम्मा देवीचं मंदिर आहे. खूप छान आहे, हे मी पाहिलं होतं, पण आता खूप मस्त नवीन पद्धतीने बांधलेलं आहे आता. तर बोलला चल तिकडे जाऊया.
निसर्गरम्य वातावरण आहे की नाही? नशीबवान आहेत लोक.
मंदिरात जाऊ तर लई भारी.
हे मी मंदिर बघितलंय.
बघितलं असायचा.
हा, लग्नाच्या आधी आलेलो तेव्हा. पूर्ण जंगल आहे, जंगलच आहे काय?
हो.
फणस बघ, अरे वा, <laughs> फणस
जाऊ नका मंदिरला. मंदिर मंदिर.
बघितले तू फणस? किती छान होते ना?
हे बाय बघा, हे बाय बघा.
हा हे बघ फणसच फणस.
घेतला दंडा तुम्ही बाबा.
शेमडा फणस त्याला एकच लागले जग्गू. तुम्ही <laughs> विहान म्हणतो शेमडा फणस शिवाय त्याला फणसच माहित नाही. सगळ्या काजूच्या बागा आहेत ना वे.
हा.
अरे हा हा मंदिर काळम्मा देवी मंदिर pedrewadi 2015. हा आई शपथ, मोबाईल मध्ये दिसणार नाहीये मऊ ते. हा दिसलं दिसलं, किती डेंजर आहे. काढलेली की भरपूर आहेत गावाच्या मध्ये.
पहिला भ्यायचा होता ना आता.
छान आहे की नाही?
अगदी छोटंसं पण इतकं सुंदर हे मंदिर आहे आणि इतकं शांत ठिकाण. आणि मला खरंच इकडची गावं जी आहेत या साईडची, आमची aajra साईडची गावं जी आहेत ती मला खरंच खूप आवडतात. इतकी झाडी झुडपी आहेत किंवा जवळपास नदी आहे, मस्त काजूच्या बागा, फणसाची झाडं, भरपूर करवंद, तर खूप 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 छान वाटतं. आणि इथे तुम्ही देवी बघू शकताय, खूप सुंदर आणि खरंच खूप खूप भारी वाटलं मला इकडे येऊन.
येते वाटतं इथून, मग देवीच्या इथून पाणी जात असणार.
तिकडं ते तिथं आहे ते पाय.
कुठं आहे ते?
पाठीमागचं दाखव, पाठीमागचं.
इकडं आहे का इथं पुढं आहे?
तिकडं आहे, पुढं आहे ते.
किती छान आहे बघ पाठीमागे. मऊ हे बघ इथे, हे बघ, हे बघ, हे बघ मऊ.
ते दिसत दिसत नाही.
नाही दिसत, दिसत नाही कॅमेरामध्ये.
मला दिसलं माऊ. मला फणस बी दिसले.
इथली पण यात्रा असते या देवीची.
हो हो.
मला दिसतंय का? मला फणस दिसते बघ फणस. तसं म्हटलं.
तिथं जा.
हे बघ किती मस्त आहे.
फणस फणस.
फणस इथं नाही, फणस तिकडे आहे, इथं नाही फणस.
ए हे बघ विहान, हे दोन तोंड इथे काय हे आहे काय होते काय असं जुळे ना?
नाग. इथं ते वाळूर होतं त्यांचं.
हे इथे वारूळ होतं म्हणे जुळ्या नागांचं.
होय?
हे बघ, बघितलं काय स्नेक?
कुठे आहे?
हे बघ,
इथं वारूळ होतं, आता नाही.
उन्हाला नागपंचमीला पूजा करायला येत असतील इथं.
फणस कुठे चांगले फणस?
छान आहे खरं.
मस्त आणि एकदम शांत ठिकाणी असं मंदिर आहे.
आता कुठे जायचं?
खूप छान वाटतंय. आणि
आता कुठे जायचंय मम्मा?
तिकडे जायचं, तिकडे त्या साईडला. हे नंतर क्लोज करूया.
कसली?
चल शूज घाल.
मला नाही.
त्यानंतर जग्गू म्हणाला, त्या मंदिरच्या पुढे एक 10 मिनटं अंतरावर इंग्रजांनी बांधलेलं एक धरण आहे, तर तिथे आपण बघायला जाऊ का? तर अजित म्हणाला चल चल जवळ आहे तर 10 मिनटं. पण लिटरली मला वाटतं अर्धा तासाच्या वर, पाऊण तास तरी लागला असेल. चालत जायला खूप वेळ लागला. म्हणजे येताना पटकन आलो, पण जाताना ते काही येईनाच. आणि जवळ म्हणत म्हणत इतकं चालवत नेलं आणि आतमध्ये लिटरली नंतर नंतर खूप भीती वाटायला लागली. इतकं डेंजर वळणं आणि इतकी झाडं, म्हणजे एक प्रकारचं जंगलच.
<laughs> काय विहान, कसं आहे? विहान कसं आहे रे? तिकडे जाऊ नको बाबा, पडशील. कसं आहे पिल्लू, कसं आहे? खतरनाक आहे, जाऊ नको, घसरून पडायला होईल. विहान खूप छोटा झालास काय तू?
पाणी दिसते बघ.
खूप छोटा झालास.
मी आता छोटा झाले का? मी तू मला छोटा दिसतंय का?
<laughs> मग कसा झालास?
छोटा नाही, छोटा.
मोठा.
स्वतः होत चालले. त्यात पाणी आहे.
रस्ता आहे हो तिकडून.
चला.
सूर्य किती जवळ वाटतोय.
त्यात पाणी आहे का?
चल अवनीश पुढं.
10 मिनिटं म्हणत म्हणत किती मिनिटं चालवत आणला.
ते बघ पाणी.
आजी, त्याला उतरवतोस काय बघ.
तिथं मासा सुद्धा मारलेले.
मग तू म्हणालास आत्ताच चालला होता, एवढं चालायचं आहे.
होय.
ह्यो रस्ता आहे काय?
ह्यो नाही, ह्यो असं सरळ असं जायचं, सरळ असं हे वड्याचं सरळ.
चला की.
मामा, खाली ठेव.
काय चला, आत्ता चालला होता एवढं चालायचं म्हणालाय तो.
चल राहू दे. हा, इथनं असा शॉर्टकट नव्हता, इथनं असा मधनं नव्हता.
ह्यो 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 शॉर्टकट आहे. अरे ते मग झाडा झुडपानं हे आरामात जाऊ शकता.
आणि नंतर परत आला. काय झालं?
आम्ही पूर्ण तर जंगलातून चालतोय.
कुठलं तरी प्राणी आलं म्हणजे घेऊन जातात.
आणि वाजलेत आता संध्याकाळचे 5:45. या वेळेला आम्ही जातोय,
हे काय पडलंय रे?
फक्त जग्गू म्हटला म्हणून.
आंबा पडले.
आंबा नाही आहे तो, काय आहे ते?
मला काय बघेल ते का आंबा आंबाच पडला म्हणतो मी.
पोरं कंटाळली की ह्याचा इंग्रजांनी बांधलेला धरण येईना खरं. घाम गळला अक्षरशः,
नाही, मला दिसले.
वारं बी नाही एवढी झाडी असून.
जरा सुद्धा हवा नाहीये.
काय होईल पोराला लागल की.
डोळे सांभाळून हा, कारण की डोळ्यांमध्ये काटे वगैरे जाऊ शकतात.
हा हा रेडी.
सांभाळून हा पोरांना. बापरे कसलंय. जग्गूला माहिती आहे काय विचार?
हा हा या लागला आता. हा
हा
हा हा हा
आलं काय धरण? आई ग, कसं जायचं इथून?
हा हा बरोबर. हा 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 हा.
विहानच्या पप्पांचा व्हिडिओ कॉल येतोय. हे बघ वडाचं झाड कसं आहे.
डोंगरात मागचं पाणी येतंय वाटतं इकडं.
हे धरण आहे हे इंग्रजांनी बांधलेलं धरण किती वर्षापूर्वीच आहे रे?
खालती जा की,
चल तिकडे.
खालती जा की, खालनं जा की इकडं.
ते बघ तिकडनं जा. 2 मिनिटात वर ये. दे.
खाली गेले. एकटं कोणतरी इथं आलं की नाही मरायचं चरकून, आहे की नाही? किती भयानक आहे हे.
काय आहे? हे दरवाजा आहे.
धरण आहे आतमध्ये.
कुठे करवंदे?
अरे कवरूच आहे हे आहे.
हे घे. माहितीये काय? 5 मिनिटं म्हणत म्हणत किती वेळ झाला. हे म्हणे इंग्रजांनी बांधलेलं धरण आहे pedrewadi गावातलं. पेद्रेवाडीच आहे ना ते?
कारण सिमेंट आहे ना.
चलो या या अंदर.
इथं प्राणी पाणी प्यायला असते.
प्राणी हे जंगल आहे.
इकडे फिरवून.
चला.
भानी.
करवंद वरती जास्त आहेत बघ.
सगळं करवांद देतो तुला, शांत उभा.
इथे आहेत जास्त करवंद.
पाऊस पडायला होता ना?
हे कसलं आहे?
करवंदाचीच आहेत.
अरे कसलं?
गोड आहेत.
आहेत गोड.
वही खिशात ठेवा.
पण ह्या बनवते बी.
हे घे.
तर 6 वाजून गेले आम्हाला घरी जायला. आता मग आम्ही जेवायला बसलो. प्युअर गावरान कोंबड्याचं त्यांनी जेवण बनवलं होतं आणि इतकं मस्त आणि चविष्ट जेवण झालेलं. तर आम्ही छान असा जेवणाचा आस्वाद घेतला आणि
श्रीखंड आहे.
श्रीखंड आहे काय?
श्रीखंड आहे.
श्रीखंड आहे बाळा, श्रीखंड आहे.
श्रीखंड आहे बाळा.
हे हे चपाती सोबत खा. चपाती सोबत खा, चपाती सोबत. मी भरवू काय?
येवा किंवा
साडीचं पॅकिंग केलेलं आहे. होय, कवा बघ तू मुंबईला गेलतीस माहित आहे? चालू जाता बरोबर.
कुणी दिले? त्या आईकडे दिले.
पैसे आणि कशाला?
काय हजार.
मस्त जेवणाचा आस्वाद घेतला आणि मग त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो, कारण की सानिका आणि मी गाडी घेऊन आलो होतो. 6:45 वाजले होते आणि आम्हाला जसं उजेड आहे तोपर्यंतच घरी जायचं होतं, कारण की अंधार झाल्यानंतर मग आम्हाला भीती वाटत होती की अंधारात पहिल्यांदाच बाहेर आम्ही गाडी घेऊन आलो आणि अंधारातून मग कसं चालवायचं काय. त्यामुळे मग आम्ही पटकन घरातून बाहेर पडलो. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे हेल्दी. मला नक्की सांगा तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला. Bye bye.